नमस्कार मित्रांनो, तर मालिकेत आपल्याला असं बघायला मिळतंय की हॉलमध्ये सौमित्र, अवंतिका, जानकी, ऋषिकेश बोलत असतात. जानकी म्हणते, तो माणूस कोण असेल आणि तो इथे काय करत होता? आम्हाला का चोरून बघत होता? म्हणजे तो नक्कीच ऐश्वर्याचा माणूस असेल. तो ऐश्वर्याला भेटायला आला असेल. त्याला आम्ही पकडलं असतं, पण ती गाडीमध्ये आली आणि ऋषिकेशचा अपघात झाला. आणि मला अजून एका गोष्टीची काळजी वाटते. आता ही गोष्ट म्हणजे ऋषिकेश ऐश्वर्या यांच्या लग्नाची गोष्ट आपल्या घरातच आहे, पण काही दिवसांनी ती बाहेर पडेल, सगळ्यांना ही गोष्ट कळेल, तेव्हा काय होईल? माझं मनच मानत नाही आहे ऋषिकेश आणि ते ऐश्वर्याचं लग्न, हे सगळं जरी खोटं असलं तरी माझं मन मानत नाही आहे. मला हे माझ्या आईला मिळवण्यासाठी करावं लागतंय. आता काहीही करून त्या ऐश्वर्याकडून आईचा पत्ता काढून घ्यायचा आहे. अवंतिका म्हणते, वहिनी काळजी करू नका तुम्ही, आम्ही सगळे आहोत तुमच्यासोबत, आपण सगळे मिळून त्या ऐश्वर्याशी लढू. तेवढ्यात तिथे ऐश्वर्या येते. ऐश्वर्या म्हणते, लढ ग लढ, माझ्यासोबत जेवढं लढायचं तेवढं लढून घे, पण तुम्ही कितीही लढाया लढायचं ठरवलं ना तरी तुम्ही माझ्यासमोर हरणारच आहात. झालंय का तुमच्या सगळ्यांचं सगळं करून आणि हे नावं ठेवून मला महत्त्व देऊन? तर चला उरका पटकन आता. सौमित्र म्हणतो, तू कशाला आली आहेस ग इथे, आमचं बोलणं ऐकायला का? ऐश्वर्या म्हणते, नाही नाही, मी इथे आले ना ते तुमच्या लाडक्या जानकी वहिनीच्या कानावरती एक महत्त्वाची गोष्ट घालण्यासाठी. ऐश्वर्या जानकीला म्हणते, जानकी बघ ना माझ्याकडे, तुला माझ्यात काही वेगळं दिसतंय का? पटकन सांग, काय दिसतंय वेगळं? ऐश्वर्या गाल पुढे करते आणि जानकीला म्हणते, जानकी अगं बघ ना, बघ काही दिसतंय का? हळद, अगं आज आमची हळद आहे. अगं ऋषिकेशने जशी तुझ्या गालावरती त्यांची उष्टी हळद लावली ना, अगदी तशीच माझ्या गालावर सुद्धा लावली. कशी दिसते मी जानकी, छान दिसते ना? जानकी काहीच बोलत नाही. ऐश्वर्या म्हणते, पण जानकी अगं दोघींच्या गालावरती त्यांच्या नावाची उष्टी हळद बरोबर दिसत नाही. तू एक काम कर, तुझ्या गालावरती ती हळद आहे ना ती पुसून टाक. ऐश्वर्या जानकीच्या गालावरची हळद पुसते आणि जानकीला म्हणते, आज तुझ्या गालावरची मी हळद पुसली. एकदा का माझं आणि ऋषिकेशचं लग्न झालं ना की तुझ्या नावाचा चॅप्टर त्यांच्या आयुष्यातून पूर्णपणे पुसून टाकणार. ऐश्वर्या सौमित्र अवंतिका यांना आपला गाल दाखवते आणि म्हणते, बघा माझ्या गालावरती उष्टी हळद लावली आहे, पण तेवढंच नाही हा, आम्ही सेल्फीसुद्धा घेतलाय. तुम्हाला खोटं वाटतंय का? थांबा मी फोटो दाखवते. जानकी म्हणते, ऐश्वर्या तू हे जे करतेस ना. ऐश्वर्या म्हणते, माहिती आहे, त्याची मला फळं भोगावी लागतील. अगं भोगीन मी, जे सहन करायचं ते सगळं मी सहन करेन. अगं जानकी तुला कसं कळत नाही आहे, या घराची मोठी सून म्हणून आता मी मिरवणार आहे आणि तू तू जाणार जेलमध्ये चक्की पिसायला. चला आता तयारीला लागा, असं म्हणून ऐश्वर्या तिथून निघून जाते. सौमित्र म्हणतो, वहिनी अजूनही तुझा विश्वास आहे का? हिचं लग्न झाल्यावरती ही सांगणार आहे का लता काकूंना कुठे ठेवले ते? आमचा तर अजिबात विश्वास नाही आहे, ते काहीही सांगणार नाही. जानकी ऐश्वर्याला धडा कसा शिकवायचा या विचारामध्ये असते. तर इकडे माया लताची काळजी घेत असते, तिला फळं चिरून देत असते. लता विचारते, माया अगं मी चक्कर येऊन पडलेली असताना कोण माणसं आली होती ग इथे? मी आवाज ऐकला होता.
माया म्हणते, माहिती नाही, पण ते कुठल्या तरी केसच्या संदर्भात आले होते. इन्स्पेक्टर होते त्यांच्यासोबत. तो माणूस सारखा त्यांना साहेब साहेब म्हणत होता. मी त्यांना बघितलं होतं, पण मी लपून बसले होते तुम्हाला घेऊन. लता म्हणते, म्हणजे इन्स्पेक्टर इथे आले होते आणि तू काहीच बोलले नाही? अगं माया, थोडी तरी हिंमत दाखवायची होती ना, काहीतरी करायचं होतं ना. माया म्हणते, माझ्या मनात विचार आला होता, पण असं वाटलं की मी काहीतरी बोलायचे आणि त्या माणसाने तुम्हाला काही केलं तर? तुमच्या काळजीपोटी मी शांत बसले होते. लता म्हणते, अगं तू बोलल्यामुळे पोलिसांनी आपली कदाचित मदत केली असती. माया म्हणते, हो मी हे सगळं करणार होते, पण तुमच्या डोक्याला लागलं होतं, तुमच्या डोक्यातून रक्त येत होतं, मला काही सुचतच नव्हतं तेव्हा मी काय करायचं होतं. आता मला असं वाटतंय की तेव्हा तुम्हाला मी या माणसाच्या तावडीतून सोडवू शकले असते. काकू माफ करा मला. लता म्हणते, जाऊ देत ग, किती विचार करतेस तू, वाईट वाटून घेऊ नको, यात तुझी काही चूक नाही, तू माझ्या चांगल्यासाठीच केलंस. तर इकडे ऋषिकेश आपल्या रूममध्ये येतो आणि गालाला ऐश्वर्याने जी हळद लावली होती ती हळद खरडून खरडून पुसून काढतो. जानकी विचारते, ऋषिकेश त्या ऐश्वर्याने खरंच तुमच्यासोबत फोटो काढले का? ऋषिकेश म्हणतो, हो, माझ्याकडे दुसरा कुठला पर्यायच नव्हता. पण जानकी, तिला काय करायचं ते करू देत, तिच्याकडे अजिबात लक्ष देऊ नकोस तू. जानकी म्हणते, तिला तर मी अद्दल घडवणारच आहे, पण अहो तो माणूस कोण होता, तुम्हाला काय वाटतंय? ऋषिकेश म्हणतो, माहिती आहे मला, तो सयाजी विखे पाटील होता. जानकीला धक्का बसतो. जानकी म्हणते, काय खरंच तुम्ही चेहरा बघितला का त्या माणसाचा? ऋषिकेश म्हणतो, नाही चेहरा नाही बघितलाय, पण मला संशय आहे, तो सयाजी खूप शातीर आहे, तो काहीही करू शकतो. मला असं वाटतं की आपण जाऊन तिथे सयाजी काकांना भेटलं पाहिजे, एकदा ह्या गोष्टीची शहानिशा करून टाकू, तेव्हा आपल्याला कळेल की तो माणूस कोण आहे. तर इकडे ऐश्वर्या सयाजीला भेटायला येते. दोघं एकमेकांची चौकशी करतात आणि ऐश्वर्या रणदिव्यांच्या घरात काय काय चालू आहे या सगळ्याच्या बातम्या आपल्या सयाजीपर्यंत पोहोचवते आणि तिचा पुढचा प्लॅन सुद्धा सयाजीला सांगते. ऐश्वर्या ती ऋषिकेशशी लग्न करणार आहे हे सुद्धा सांगते. सयाजीला ही गोष्ट आवडते. सयाजी म्हणतो, आता सगळं तुझ्या ताब्यामध्ये येणार. सयाजी विचारतो, तू एवढं सगळं केलंयस मग इथे कशाला आली आहेस? ऐश्वर्या म्हणते, डाडा मला एक प्रश्न पडलाय आणि तो प्रश्न सुटतच नाहीये, त्यासाठी तुमच्याकडे आले मी. सयाजी विचारतो, काय हवंय तुला? ऐश्वर्या म्हणते, डाडा एक माणूस आहे, तो माणूस मला रणदिव्यांच्या विरोधात मदत करतोय, पण तो माणूस कोण आहे हे मला माहिती नाहीये. तो माणूस जेव्हाही मला भेटतो ना तेव्हा चेहरा लपवतो, मास्क घालतो, ब्लॅक कलरचे कपडे घालतो, त्याच्याकडे बंदूक, ब्लॅक कलरची हॅट, ब्लॅक कलरचा कोट असं सगळं असतं. पण मला कळत नाहीये हा माणूस नेमका कोण आहे आणि त्या मास्कच्या मागे नेमका चेहरा कोणाचा हेच मला कळत नाहीये. तो कोण आहे हे कळलं असतं ना तर बरं झालं असतं. सयाजी पण त्या माणसाचा विचार करायला लागतो. तर इकडे जानकी, ऋषिकेश, सौमित्र इन्स्पेक्टरला भेटतात आणि तो माणूस घरी आला होता, तो असं लपून बघत होता याबद्दल सगळं सांगतात आणि ऋषिकेशला जो संशय आहे त्याबद्दल सुद्धा सांगतो. इन्स्पेक्टर म्हणतात, हे कसं शक्य आहे, सयाजी विखे पाटील तर जेलमध्ये आहेत आणि आत्ता ऐश्वर्या त्यांनाच भेटायला आली आहे.
ऋषिकेश म्हणतो, ऐश्वर्या सयाजीरावांना भेटायला आली आहे, म्हणजे ऐश्वर्या यांच्याच सांगण्यावरून हे सगळं करते. ऐश्वर्या का आली असेल भेटायला, काय चालू असेल? जानकी म्हणते, मला वाटते काहीतरी गडबड आहे. हे सगळं असं शोधण्यापेक्षा ना, विचार करण्यापेक्षा आपण ऐश्वर्यालाच जाब विचारायला हवा. एवढं सगळं होऊन सुद्धा ती सयाजी काकांना भेटायला येते ना, आता तिच्या भाषेत तिला उत्तर द्यायचं. जानकीचं बोलणं सगळ्यांना पटलेलं असतं. तर इकडे सारंग घरच्यांची वाट बघत असतो. सारंग म्हणतो, अजून कसं कुणी आलं नाही मला भेटायला? मी इथे एकटा आहे, त्यांना माहिती आहे तिथे नेमकं काय चालू ते पण मला कळत नाहीये. इथून बाहेर पडण्यासाठी माझ्याकडे दुसरा कुठला पर्याय पण नाहीये. काय करू मग आता? सारंग विचार करत असतो आणि त्याला एक आयडिया सुचते. सारंगला वाटतं की आईला फोन करावा, आई आपल्याला सगळं सांगेल. सारंग लगेच सुमित्राला फोन लावतो. तर इकडे ऐश्वर्या सयाजीला म्हणते, डाडा तुमच्या सांगण्यावरून तर कोणी असं काही करत नसेल ना? सयाजी म्हणतो, अगं माझा कोणी असला असता माणूस तर मला सगळं कळलं असतं. ते दोघं विचार करतात की नेमका तो माणूस असणार तरी कोण? सयाजी म्हणतो, जो कोणी असेल त्याला आपण शोधून काढायला हवं. सयाजी पुढे म्हणतो, पण ऐश्वर्या मला एक सांग, या सगळ्याच्या मागे तो तुझ्याकडे काही मागत नाही का? ऐश्वर्या म्हणते, नाही, तो माझ्याकडे काहीच मागत नाही या बदल्यात, पण हो तो सतत माझ्यावरती लक्ष ठेवून असतो. त्याने माझ्याकडून रणदिवेंचे प्रॉपर्टीचे पेपर्स मागितलेत. मी त्याला प्रॉपर्टीचे पेपर्स देणार आणि त्या बदल्यात तो मला पैसे देणार, पन्नास करोड रुपये. सयाजीच्या पायाखालची जमीन सरकते. ऐश्वर्या म्हणते, डॅडा ते पेपर्स मी एकदा त्याला दिले आणि पैसे माझ्या हातात आले ना की रणदिवे रस्त्यावरती येतील आणि त्यानंतर मी तुम्हाला लवकरात लवकर इथून सोडवेन. सयाजी म्हणतो, पण ते सोड गं सगळं, तू त्या माणसाला विचारलं नाही का त्याला प्रॉपर्टीचे पेपर्स का हवे ते? ऐश्वर्या म्हणते, विचारलं मी त्याला, पण जेव्हा मी त्याला विचारलं ना तेव्हा तो एकदम खेकसून माझ्या अंगावरती आला. मला त्याने खडसावून सांगितलंय पैशांच्या देण्याघेण्याबद्दलच बोलायचं, त्यापुढे काहीही बोलायचं नाही. तरी पण मी त्याला घाबरले नाही. मी त्याला पुन्हा पुन्हा विचारलं आणि तो पटकन बोलून गेला. त्याने मला सांगितलं की त्याला रणदिवेंच्या प्रॉपर्टीमध्ये नाही तर जानकीच्या भूतकाळामध्ये इंटरेस्ट आहे. डॅडा तुम्हाला माहिती आहे का, तो माणूस जेव्हा हे सगळं सांगत होता ना तेव्हा मला एकदम धक्का बसला. मला हे सगळं विचित्र वाटतंय. तो माणूस मला विचित्र वाटतोय. तो पटकन काहीही बोलून जातो. तो मला ओरडला होता ना त्यावेळेस असं वाटलं की त्याची आत्ता जिरवावी, पण म्हटलं नको जाऊ दे, सध्या तो मदत करतोय ना म्हणून गप्प बसावं, आणि त्यामुळे मी गप्प बसले. पण डॅडा काहीही म्हटलं ना तरी त्या माणसाची मला मदत होते. सयाजी म्हणतो, ऐश्वर्या एकदा तुझं काम झालं ना की त्या माणसाचा काटा काढू आपण. ऐश्वर्या म्हणते, तो तर मी काढणारच आहे, त्याला काय असं सोडणार नाहीये मी, पण मला आहे ना त्या मुखवट्यामागे कोण आहे हे कळायला हवं. तेवढ्या तिथे इन्स्पेक्टरसोबत सौमित्र, जानकी, ऋषिकेश येतात. जानकी म्हणते, तू स्वतः किती मुखवटे घालून वावरतेस ना ते बघ आधी. ऐश्वर्या इतकी सगळी नाटकं करतेस तू, आता हे कुठलं नवीन नाटक आहे? ऐश्वर्या त्या सगळ्यांकडे बघत राहते. तर इकडे सारंग सुमित्राला फोन लावतो.
सुमित्रा विचारते, सारंग अरे तू का फोन केलाय? सारंग म्हणतो, आई अगं मला काहीच कळत नाहीये, रोज तरी मला कोणी ना कोणी भेटायला येतंय, आज तर मला कोणीच भेटायला आलं नाही. आज एवढा मोठा दिवस आहे, तिकडे काय चाललंय काय होत होत नाहीये मला सगळं कळायला हवं. अगं मला पण काळजी वाटते ना, इथे मला एकट्याला टाकून दिल्यासारखं टाकून दिलंय. सुमित्रा म्हणते, अरे इथे एक प्रॉब्लेम झालाय, ऋषिकेशचा ॲक्सिडेंट झाला. सारंग घाबरतो. सारंग विचारतो, आई म्हणजे नेमकं काय झालंय, कुठे ॲक्सिडेंट झाला, कसा झाला, दादा कुठे येतो, बरा तर आहे ना, मला त्याला भेटायला जायचंय. जाऊ दे, मी एक काम करतो, मी तिकडे येतो, लगेच भेटायला येतो. सुमित्रा म्हणते, काय वेडा आहेस का तू, इथे कसं काय येशील तू? सारंग म्हणतो, दादाचा ॲक्सिडेंट झालाय आणि मी इथे बसून राहू का? सुमित्रा म्हणते, अरे एवढा मोठा ॲक्सिडेंट नाही झालेला आहे, थांब मी तुला सांगते. सुमित्रा काल काय काय झालं हे सगळं सारंगला सांगते आणि सारंगने त्या दिवशीच्या माणसाला पाहिलं होतं त्याबद्दल तो सुमित्राला सांगतो. सारंग म्हणतो, आई दादाला काळजी घ्यायला सांग आणि मी फोन केला होता म्हणून सांग. सुमित्रा रडत हो म्हणून फोन ठेवून देते. सुमित्रा मागे वळून बघते आणि मागे आजी उभ्या असतात. आजींनी सगळं ऐकलेलं असतं. आजी इशारा करतात आणि विचारतात, कोणाचा फोन होता? तर इकडे चौकीत सगळे ऐश्वर्या आणि सयाजीला भेटतात. जानकी सयाजीला म्हणते, सयाजी काका, एक बाप आपल्या मुलीला चांगले संस्कार देत असतो, पण तुम्ही कसे संस्कार दिलेत? घर फोडायचे संस्कार, एखाद्याचा नवरा हिसकावून घेण्याचे संस्कार दिलेत का तुम्ही? सयाजी म्हणतो, ए जानकी, माझ्या मुलीकडे बोट दाखवण्याआधी स्वतःकडे बघ जरा. हे जे सगळं झालंय ना हे फक्त तुझ्यामुळे झालंय. तुम्ही सगळे आले होते ना माझ्या घरी, तुमच्या मुलीचा हात द्या, तुमच्या मुलीचा हात द्या म्हणून. ऐश्वर्या म्हणते, डॅडा जाऊ द्या, या लोकांनी जे जे काही केलंय ना ते आपल्या सोयीनुसार विसरत असतात, पण माझ्या चुका मात्र नेहमी लक्षात ठेवतात. जानकी म्हणते, ऐश्वर्या तुला तुझ्या चुका लक्षात नाही येत का? तुझं सौमित्र भाऊजींसोबत लग्न मोडलं होतं आणि त्यानंतर तू काय केलंस, त्यांना किडनॅप केलंस, सगळं आठवतंय ना तुला? आणि त्यानंतर सारंग भाऊजींशी लग्न करण्याचं प्रपोजलसुद्धा तुमच्याकडूनच आलं होतं. आणि ऐश्वर्या, तुला सारंग भाऊजींसोबत लग्न नव्हतं ना करायचं, मग कशाला केलंस लग्न? का आलीस आमच्या घरात तू? आमचं घर नासवायला आलीस का तू? ऐश्वर्या इन्स्पेक्टरला म्हणते, इन्स्पेक्टर साहेब, जानकी आता जे काही बोलली आहे त्यावरती तुमचा विश्वास बसतोय का? तुमचा विश्वास बसला असेल ना तर तुम्ही मला आत्ताच तुरुंगात टाका. जानकी जे काही बोलते ना त्याच्याबद्दल तिच्याकडे काही पुरावा नाही आहे आणि कोर्टात न्याय निवाडा हा पुराव्यांच्या आधारेच होत असतो. काय ग जानकी, आहे का काही पुरावा तुझ्याकडे? बोल ना, आहे का पुरावा? ऐश्वर्या ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश हिला जरा समजावून सांगा, आरडाओरडा करून कुठलीही लढाई जिंकता येत नसते. हिच्यावरती ऑलरेडी एक केस चालू आहे आणि ही माझ्यावरती आळ घेते.
ऐश्वर्या इन्स्पेक्टरला म्हणते, इन्स्पेक्टर साहेब, अहो तुम्ही काहीतरी बोला. इन्स्पेक्टर जानकीला म्हणतात, जानकी मॅडम, अहो या सगळ्याचा खुलासा कोर्टामध्ये होईल, त्यामुळे आत्ता यावर चर्चा करण्यामध्ये काही इंटरेस्ट नाही आहे आणि काही अर्थ नाही आहे. जानकी म्हणते, इन्स्पेक्टर साहेब तुम्ही बघताय ना, ही हिच्या वडिलांना इथे भेटायला आली आहे, किती फितूर आहे ही माहिती आहे ना? इन्स्पेक्टर म्हणतात, तुमच्या मते ती फितूर आहे, पण ती इथे तिच्या वडिलांना भेटायला आली आहे आणि त्यामुळे आम्ही काहीच करू शकत नाही. इन्स्पेक्टर निघून जातात. जानकी हात पुढे करते आणि ऋषिकेश तिचा हात धरत असतो. तेवढ्यात ऐश्वर्या ऋषिकेशचा हात आपल्या हातात घेते आणि ऋषिकेशला म्हणते, हे सगळं काय चालू आहे? तिचा हात का धरलात तुम्ही? ऋषिकेश, तुम्ही विसरलात का? आता आपलं लग्न होणार आहे, त्यामुळे ही तुमच्यासाठी परस्त्री आहे. ऐश्वर्याचं सगळं बोलणं ऐकून जानकीला एकदम धक्का बसतो आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की घरी सगळेजण येतात आणि मेहंदीचा कार्यक्रम चालू असतो. घरी पाहुणे आलेले असतात. आजी ऋषिकेशला ऐश्वर्याच्या शेजारी बसवतात. ऐश्वर्या म्हणते, आज माझ्या हातावर दुसरं कोणीही मेहंदी काढणार नाही, फक्त एकच व्यक्ती माझ्या हातावरती मेहंदी काढेल, ती म्हणजे जानकी. जानकी पुढे येते. ऐश्वर्या म्हणते, जानकी तुला फक्त मेहंदी काढायची नाही आहे, तर माझ्या नव होणाऱ्या नवऱ्याचं नावसुद्धा माझ्या हातावर लिहायचं आहे. ऐश्वर्या हात पुढे करते आणि म्हणते, जानकी नाव लिही, ऋषिकेश. जानकी रडत ऐश्वर्याच्या हातावरती मेहंदी काढते आणि तेवढ्यात तिथे नाना येतात. नानांना हे सगळं सहन होत नाही. नाना मोठ्याने ते ओरडतात आणि सगळं तिथेच थांबवायला लावतात.